We can all now proceed to global further. With the SSI Mantra, we are entering a new era of robotic assisted surgery, offering our patients greater precision, minimally invasive surgeries, minimal blood loss, faster recovery time, and world-class outcomes. Our surgical team has undergone extensive training, ensuring that we're not just adopting technology, but truly mastering it. We are honored to have among us today the incredible minds and hands behind this success, our dedicated surgeons, medical leadership, and hardworking teams who made this dream a reality. We are Dr. Anandya with the robots implanting here. Dr. Mudit, please. Dr. Rahul
Manipal hospitals Baner येथे मल्टीस्पेशालिटी सर्जिकल रोबोटिक सिस्टीमचे उद्घाटन. पुण्याच्या पश्चिम विभागातील सर्जिकल एक्सलन्समध्ये नवीन युगाची सुरुवात. मल्टीस्पेशालिटी सर्जरीजमध्ये the SSI Mantra surgical robotic system या अत्याधुनिक अशा पद्धतींची सुरुवात प्रथमच बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमध्ये करण्यात आली असून यामुळे रुग्णसेवा विभागात आणखी एक आधुनिक पद्धतीची सुरुवात झाली आहे. या नवीन पद्धतीमुळे हॉस्पिटलकडून आता अगदी अचूक मिनिमली इन्व्हेसिव्ह शस्त्रक्रिया करता येणार आहेत. यामुळे cardiac thoracic, oncology, urology, gynaecology आणि जनरल सर्जरी क्षेत्रात नवीन क्रांती झाली असून मणिपाल हॉस्पिटल बाणेरने आता हा आणखी एक महत्त्वपूर्ण टप्पा पार केला आहे. यामुळे रोबोटिक असिस्टेड सर्जरीमधील नवीन मार्ग खुला झाला आहे. यामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याची त्यांची वचनबद्धता अधोरेखित होऊन रुग्णांच्या सेवेकरता असलेली रुग्णकेंद्रित सेवा देण्याची वचनबद्धतासुद्धा अधोरेखित झाली आहे. यावेळी बोलताना पुण्यातील बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलच्या सर्जिकल ऑन्कोलॉजी आणि सर्जरीचे विभाग प्रमुख आणि कन्सल्टंट डॉक्टर अमित पारसनीस यांनी सांगितले की रोबोटिक असिस्टेड सर्जरीमुळे अनेक लाभ होतात. यांतील महत्त्वाचा लाभ म्हणजे अजोड अचूकता आणि सटीकपणे सर्जरी करता येते. अगदी छोट्या जखमेतून सर्जरी करता येते. यामुळे सर्जन पूर्ण नियंत्रण मिळवून अतिशय नियंत्रितपणे काम करू शकतात. त्यामुळे चांगले निष्कर्ष मिळतात. रोबोच्या आधुनिक 3D क्षमतांमुळे परंपरागत लॅप्रोस्कोपीच्या तुलनेत सर्जरी चांगल्या प्रकारे झूम करू शकत असल्याने पेशींची हाताळणी योग्य पद्धतीने करू शकतात. रोबोटिक सिस्टममुळे सर्जनला सुधारित रिझोल्युशन मिळते, चांगल्या प्रकारे काम करता येते, ज्यामुळे अधिक चांगली सर्जरी होऊन रुग्णाला आराम मिळतो. तसेच या सुरुवातीविषयी बोलताना पुण्यातील बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलचे कन्सल्टंट युरोलॉजी डॉक्टर आनंद हरसकर यांनी सांगितले की डीप पेल्व्हिक सर्जरीज किंवा इंट्रिकेट किडनीच्या उपचारांमध्ये जी अचूकता गरजेची असते ती यात प्राप्त होते आणि त्यामुळे रुग्णाला शस्त्रक्रियेनंतर कमी त्रास होतो. विशेष करून अतिशय जटिल अशा सर्जरीजमध्ये अगदी अचूकता मिळते. कमी जखम आणि वेगाने बरे होता येत असल्याने चांगले निष्कर्ष प्राप्त होतात. रोबोटिक्समुळे किडनी ट्रान्सप्लांटेशनमध्ये मोठा लाभ होऊ लागला आहे. पुण्यातील मणिपाल हॉस्पिटलचे क्लस्टर डायरेक्टर श्री आनंद मोटे यांनी सांगितले की मणिपाल हॉस्पिटल्समध्ये आमचे प्रमुख लक्ष म्हणजे रुग्णांना जगभरात उपलब्ध असलेले अत्याधुनिक आरोग्य सेवांमधील नाविन्य उपलब्ध करून देणे. या वचनबद्धतेमुळेच आम्ही SSI मंत्रा रोबोटिक सिस्टम सुरू करू शकलो. या मंत्राचे डिझाईन हे सर्जन्सना अधिक नियंत्रण मिळून किमान जटिलतेने काम करणे शक्य होईल. यामधील ergonomic controls, 3D 4K imaging आणि जागतिक सुरक्षा पद्धतींमुळे आता सर्जिकल युगात नवीन क्रांती घडणार आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
म्हणजे स्त्री रोग तज्ज्ञ म्हणून मी जेव्हा काम करतो, त्याच्यामध्ये गायनेकोलॉजी या फील्डमध्ये सगळ्यात जास्त शस्त्रक्रिया रोबोटच्या साहाय्याने पूर्ण जगामध्ये केलेली जाते. एक सिझेरियन ही शस्त्रक्रिया जर सोडली, बाकीची कुठलीही शस्त्रक्रिया बायकांवर सगळ्या गोष्टी मिनिमल इन्व्हेसिव्हच्या साहाय्याने आपण करू शकतो. आणि काल सुद्धा ही जरी पहिली केस जरी असली आपली, ती डिफिकल्ट शस्त्रक्रिया होती, मोठा फायब्रॉइड होता, even it is a benign tumour, आतमध्ये जागा कमी होती. आमच्या हॉस्पिटलची पहिली शस्त्रक्रिया जरी असली तरी एकदम कमीत कमी वेळामध्ये अतिशय सुंदररित्या आम्ही सगळ्या टीमनी ती पूर्णपणे व्यवस्थित काही एरर्स न होता केलेली आहे. तुम्ही ते विचारताय की किती लागतं, वेळ लागतो आणि नंतर तसं आता कालच्या याच्यामध्ये कॅमेरा हा कॉमन पार्ट असतो, सगळ्यांना वापरावाच लागतो. बाकीचे आर्म्स 3 असतात, 4 असतात. आपल्या SSI मंत्रालय 4 इन्स्ट्रुमेंट आपण लावू शकतो, पण कालची शस्त्रक्रिया डिफिकल्ट जरी असली 2च इन्स्ट्रुमेंट लावून वापरलेला आहे. त्यामुळे तो तुमचा जो प्रश्न असतो, मनात भीती असते की किती इन्स्ट्रुमेंट वापरले, किती खर्च आला, नाही, खर्च आपण कमीत कमी करण्याचा प्रयत्न करतो आणि शस्त्रक्रिया ही अतिशय सुंदर रोबोटिकने होते आणि त्याला जे इन्सिजन असतात, हार्डली 1 सेंटीमीटरचाच इन्सिजन असतो आणि बाकीच्या लॅप्रोस्कोपीला सुद्धा 1 सेंटीमीटरचाच इन्स्ट्रुमेंट म्हणजे कॅमेराचा पोर्ट असतो आणि त्याचे मुवमेंट्स इतके प्रिसाईज आणि सुंदर असतात. 360 डिग्रीमध्ये मुवमेंट केल्यामुळं ह्या साईडने, लेफ्ट साईडने सुद्धा राईट साईडचा ऑपरेट करू शकतो, राईट साईडने सुद्धा लेफ्ट साईडचा ऑपरेट करू शकतो, वरतून बघू शकतो, खालून बघू शकतो. सगळ्या गोष्टी अतिशय सुंदररित्या ते टॅकल करता येतात. आजूबाजूच्या म्हणजे गुंतागुंतीची शस्त्रक्रिया गुंतागुंत न होता आणि रिकव्हरी पिरियड एकदम स्मूथली जातो आणि सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित होतात.
सर, मणिपाल हॉस्पिटलचा कायम असा भूमिका आहे किंवा कायम असा ऑब्जेक्टिव्ह आहे की नवीन नवीन टेक्नॉलॉजी अवेलेबल करून देण्यात यावी की त्यामुळं प्रत्येक प्रोसिजर किंवा सर्जरीचं प्रिसिजन वाढेल, सर्जरीमध्ये ॲडव्हान्समेंट येईल आणि त्याचा बेनिफिट पेशंटला राहील. आणि ह्याच भूमिकेमधून कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट करता आम्ही हा रोबो लॉन्च केलेला आहे आणि रोबोचे ॲडव्हान्टेजेस सर्जरीचे खूप आहेत आणि त्याचे बेनिफिट्स आमच्या पेशंट्सना नक्की मिळतील. आणि it's a Western Pune's first Indian made robot.
काय रोबो म्हणजे कुठला, काय प्रकारचा आहे?
हा SSI मंत्रा नावाचा कंपनीचा रोबो आहे. तो सॉफ्ट टिश्यू रोबो आहे आणि ह्या रोबोमुळे आपण जनरल सर्जरी, ऑन्को सर्जरी, त्याच्यानंतर कार्डियाक सर्जरी, म्हणजे ह्याचे एक स्पेसिफिक हे आहे की कार्डियाक सर्जरीमध्ये याचा उपयोग होऊ शकतो. General surgery, onco surgery, cardiac surgery, gynaecology, urology अशा प्रत्येक सर्जरीमध्ये या रोबोचा बेनिफिट होऊ शकतो आणि याचे ॲडव्हान्टेजेस भरपूर आहेत.
Okay, thank you.
Advantage रोबोटिक आहे, त्याच्यामध्ये काय ॲडव्हान्टेजेस आहेत?
एक जण सांगा काय. येस, मी डॉक्टर आनंद आरसकर, मी युरोलॉजिस्ट आणि किडनी ट्रान्सप्लांट आहे मणिपाल हॉस्पिटल बाणेरला. आज आपण इथे SSI मंत्रा नावाचा जो सर्जिकल रोबोट आहे तो इथे लॉन्च केलेला आहे आणि त्याची पहिली सर्जरी काल झाली, आज दुसरी सुरू आहे. जर रोबोट म्हटलं तर सगळ्यांना वाटतं की काहीतरी एक यंत्रमानव ऑपरेशन करतोय आणि सर्जनचा रोल त्याच्यामध्ये आहे की नाही. पण या डिझाईनला म्हणतात मास्टर अँड स्लेव. म्हणजे मास्टर कोण आहे यात? तर surgeon. And this robot is a slave to the surgeon. म्हणजे तो सर्जनची ॲक्शन मिमिक करतो किंवा रेप्लिकेट करतो. तर याच्यात सर्जन बसून ऑपरेशन करू शकतो. त्याला 3 डायमेन्शनल चित्र दिसतं, म्हणजे डेप्थ परसेप्शन वाढतो. प्रिसिजन हा एक प्रकार आहे. मॅग्निफिकेशन हे 10 ते 15 टाइम्स असतं, म्हणजे एखादी छोटी सेल आपल्याला 15 पटीने मोठी दिसते. त्या प्रकारे आपण प्रिसिजन त्याचं चांगल्या प्रकारे करू शकतो. जसं ट्यूमर आहे का किडनीमध्ये किंवा ब्लॅडरला, तर ट्यूमर काढायचा, आजूबाजूची टिश्यू आपल्याला काढायची नाही आहे. मग हे प्रिसिजन आपल्याला हे मॅग्निफिकेशन देतं. प्लस याच्यामध्ये जी स्पेस असते, जसं बाकी ठिकाणी ओपन सर्जरीमध्ये असिस्टंटला खूप काम असतं, रिट्रॅक्शन करावं लागतं, ते दाखवावं लागतं, मध्ये सक्शन करावं लागतं. हे सगळं काम इथे रोबोटनी होतं. म्हणजे ती जागा व्यवस्थित असते. तिथं लाईट जो असतो, नॉर्मल ओपन सर्जरीमध्ये तुम्ही बघितलं, एकाला चांगलं दिसतं तर एकाला कमी दिसतं, because light आतमध्ये जाण्याचा एक प्रकाशाचा एक पाथ आहे, त्या पाथमध्येच दिसतं. रोबोटमध्ये हे सगळे डिसॲडव्हान्टेजेस काढलेले आहेत.
रोबो म्हटलं की खर्च वाढतो, त्यात काय असं वाटतं?
एक्झॅक्टली हा प्रश्न ना तुमच्या म्हणजे पेशंटसारखा सर्जनला पण नेहमी भेडसावतो की जर कॉस्ट वाढली तर पेशंटला मग हे पैसे एक्स्ट्रा आणायचे कुठून? पण with the help of Make in India, this is a robot which is made in Gurgaon. There is a company called SS Mantra. SS म्हणजे सुधीर श्रीवास्तव इनोव्हेशन आणि इनोव्हेशन करणारे स्वतः सर्जन आहेत.
कार्डियाक सर्जन आहे, ते मागच्या 30 वर्षापासून कार्डियाक सर्जरी करतात. आणि जुना असलेला जो रोबोट होता हा एक MNCचा रोबोट होता, मल्टीनॅशनल कंपनीचा. त्यांच्या बेसिसवर ती कॉस्ट जास्त होती. पण आता SSI मंत्रा हा पूर्णपणे इंडियात बनलेला रोबोट आहे. आम्ही याची फॅक्टरीला सगळे चारही सर्जन व्हिजिट करून आलेलो आहे. त्यामुळे त्यांचं जे टेक्निक आहे बनवण्याचं, त्याची क्वालिटी अश्युरन्स, त्याची जी गुणवत्ता आहे ती सगळी आम्हाला कन्फर्ममध्ये समजलेली आहे आणि आमचा विश्वास आहे त्याच्यावर की ते quality up to the standard आहे. आणि
Thank you sir.
Surgeon या त्याच्यामध्ये सध्या ॲक्च्युली जे जे सर्जन मणिपालमध्ये आहे ते are all eligible to go for robotic surgery. पण त्याची एक तुकडी आहे. आता पहिल्या तुकडीमध्ये मी डॉक्टर आनंद आरसकर आहे, युरोलॉजिस्ट. मग doctor Amit Parasnis is onco surgeon, ते पण तुमच्याशी बोलतील. Doctor Shrirang Ranade is a cardiac surgeon and luckily is doing the cardiac surgery as of now आपण ज्यावेळेस बोलतो. आणि नेक्स्ट केस त्यांची रोबोटिकच आहे आज पण. आणि चौथे सर्जन आहे doctor Ambalal Gurram, is a gynaecologist. आणि काल जी सर्जरी झाली त्याचे लीड सर्जन डॉक्टर अंबालाल गुर्रम होते आणि बाकी सर्जन्स त्यांना मदत करण्यासाठी त्यावेळेस हजर असतात. सो it is a पहिली तुकडी आहे, पण आम्हाला सांगण्यात आनंद होत आहे की याच्यानंतर अजून दुसरी, तिसरी प्रत्येक सर्जनला इथे रोबोटला ॲक्सेस आहे जे काही या फील्डमध्ये इन्व्हॉल्ड होते.
हॉस्पिटलचा बाणेर इथे विभाग प्रमुख पण आहे आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये सांगायला आनंद होतो की SSI मंत्रा या कंपनीचा SSI मंत्रा 3 नावाचा सर्जिकल रोबोट कालपासून कार्यान्वित करण्यात आला आहे. याच्याविषयी आपण ऐकलं असेल की हा पेशंटसाठी खूप फायदेशीर ठरतो. छोटे छोटे इन्सिडेंट्स असतात, सर्जरीमध्ये ब्लड लॉस कमी होतो, पेशंट लवकर घरी जातो, त्याच्यामध्ये विजन खूप चांगली असते कारण का 3D vision असते त्याची, सगळे डेप्थ परसेप्शन चांगलं असतं. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अजून याच्यामध्ये जी आहे, जी कधी कधी समजत नाही पेशंट्सला, की सर्जन जेव्हा ऑपरेशन करतो तेव्हा सर्जनला खूप ताण सहन करायला लागतो. त्याचे हात एका विशिष्ट पोझिशनमध्ये असतात, खांदे दुखतात, मान दुखते. तर तसं या रोबोमध्ये सर्जन बसून काम करतो, त्याचे हात असे रेस्टेड असतात एका प्लॅटफॉर्मवरती आणि बसून काम करतो, त्याच्यामुळे त्याचं काम जास्ती चांगलं होतं, जास्ती ॲक्युरेट होतं, पेशंटसाठी ते चांगलं असतं. आणि अजून फार फार महत्त्वाची गोष्ट की रोबोटचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याच्यामध्ये 6 डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे. आपला हात जो लॅप्रोस्कोपी इन्स्ट्रुमेंट फक्त 2 वर खाली आणि साईडवाईज हलू शकतो, तर रोबोचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते पूर्ण सर्क्युलर 360 डिग्रीमध्ये हलू शकतात आणि जे डिसेक्शन असतं ते खूप सोपं जातं. अवघड ठिकाणचं डिसेक्शन, अवघड ठिकाणी पोचून डिसेक्शन करणे, हे ज्या मोठ्या मोठ्या कॅन्सर सर्जरीज किंवा ज्या मोठ्या गॅस्ट्रोइंटेस्टाइनल सर्जरीज आहेत ज्यामध्ये ते आवश्यक असते किंवा डिफिकल्ट इन्फेक्शन्स आहेत तिथं ऑपरेशन करायचे, तर तिथं हे रोबोटची जी मुवमेंट आहे त्या मुवमेंटचा खूप फायदा होतो पेशंटला आणि सर्जनलाही त्याचा फायदा होतो, कारण सर्जन ती मुवमेंट करू शकतो, नॉर्मली ती मुवमेंट पॉसिबल नसते. त्यामुळे ओव्हरऑल दोघांनाही बेनिफिशियल असं हे तंत्रज्ञान आहे. आणि जसं जसं हे तंत्रज्ञान जास्तीत जास्त ठिकाणी उपलब्ध आहे तसं जसं त्याची कॉस्ट पण कमी होत चाललेली आहे आणि हे मेड इन इंडिया असल्यामुळे त्याची कॉस्ट मल्टीनॅशनल कंपनीच्या रोबोपेक्षा पेशंटसाठी कमी पडते.
Yes, thank you sir.
मध्ये डेफिनेटली फरक पडतो. सुरुवातीचा एक लर्निंगचा पार्ट सोडला एकदा आणि तो एकदा ओव्हरकम झाला की डेफिनेटली टाईम लवकर, म्हणजे सर्जरी लवकर होते, कारण का जास्ती डिसेक्शन ॲक्युरेटली होतं, दिसायला एकदम जवळून दिसतं, त्यामुळे डेफिनेटली टाईम याच्यामध्ये कमी लागतो, हॉस्पिटल स्टे कमी होतो कारण रिकव्हरी लवकर होते.
आणि रिस्क फॅक्टर वगैरे त्याच्यामध्ये काय?
हे रिस्क फॅक्टर जे नॉर्मल सर्जरीमध्ये रिस्क फॅक्टर आहे तेवढंच रिस्क फॅक्टर, त्याच्यातून ॲडिशनल काही रिस्क फॅक्टर वेगळे नाही. खूपच अतिशय कठोर क्वालिटी प्रोसेसमधून गेलेला रोबो आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही म्हणाल की ऑपरेशन करता करता चुकून रोबोचं इन्स्ट्रुमेंट दुसरीकडे, तसं होतच नाही. तुम्ही दुसरी नजर जरी हटवली त्या स्क्रीनवरून तो रोबो थांबतो. तुमच्या हातातून इन्स्ट्रुमेंट पडलं तर रोबो थांबतो. त्यामुळे पेशंटला कुठे इजा व्हावी किंवा पेशंटला इजा होण्याची शक्यता किंवा काहीतरी मिसहॅप होण्याची शक्यता अशी अजिबात नाही. जर लाईट गेले त्याच्यामध्ये 8 तासाची बॅकअप बॅटरी आहे, तो बॅटरीवरती चालू राहतो 8 तास, सर्जरी तर संपून जाते 1-2 तासामध्ये. त्यामुळे तशी जी रिस्क असते तशी अजिबात त्यात रिस्क नाही. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तो बनवलेला आहे.
ठीक आहे, thank you sir. याच्यानंतर किती ऑपरेशन झाले?
काल एक ऑपरेशन झालं आणि आज दुसरं ऑपरेशन होणार आहे.
अच्छा, धर्मदायीच्या माध्यमातून आपण किती ऑपरेशन करणार आहोत?
आमचं ऑपरेशन एक खाजगी हॉस्पिटल आहे, तर धर्मादायचं हे नाही आहे त्याच्यामध्ये. पण आम्ही काय करतो की पेशंट्सना परवडेल अशा प्रकारचे पॅकेजेस बनवतो. पेशंट्सचं थोडंसं सांपत्तिक स्थिती, तेव्हा त्याचं काय खर्च करण्याची क्षमता आहे असं बघून त्याला शक्यतो त्याला जमेल अशा याच्यामध्ये करतो. इन्शुरन्सचे काही त्याचं असेल तर इन्शुरन्समध्ये कसं बसेल असं बघतो आणि जास्तीत जास्त पेशंटला त्याचा फायदा करून द्यायचा प्रयत्न करतो.
खाजगी असलं तरी.